सांगली महापालिकेच्या महापौरांच्या वाहनावरील लाल दिवा अखेर प्रशासनानं उतरवला आहे. त्यामुळे सांगलीच्या महापौरांना दिवा नसलेल्या वाहनातून फिरावे लागणार आहे. ड वर्ग महापालिका महापौरांना लाल दिवा अनुज्ञेय नसताना महापौरांच्या वाहनावर झाकलेला दिवा गेल्या काही महिन्यापासून होता. एका माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या अर्जानुसार प्रशासनानं महापौरांच्या वाहनावरील झाकलेला दिवा उतरवण्याची कारवाई केली आहे. महाराष्ट्र सरकारच्या अध्यादेशानुसार ड वर्ग महापालिका आयुक्त आणि महापौर यांना आपल्या वाहनावर लाल किंवा पिवळा अंबर दिवा लावता येणार नाही असे आदेश आहेत. मात्र तरीही सांगली महापालिकेचे महापौर आणि आयुक्त यांच्या गाडीवर लाल आणि पिवळा अंबर दिवा झाकलेल्या अवस्थेत होता. याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ता रामचंद्र जाधव यांनी माहिती अधिकाराखाली अर्ज देऊन दिव्याबाबत माहिती मागवली होती. तसेच शासनाच्या आणि न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन होत असल्याचे रामचंद्र जाधव यांनी स्पष्ट केले आहे.
मी रामचंद्र नारायण जाधव, सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माहिती अधिकार कार्यकर्ता आहे. मी शासनाच्या GR प्रमाणे महापालिका किंवा इतर शासकीय निमशासकीय कार्यालयातील वाहनावर दिवे लावायची बंदी केली होती. त्यानुसार महापालिकेच्या जिल्हाधिकारी किंवा मुख्यमंत्र्यांनी आपल्या गाडीवरचा दिवा काढून टाकला आणि महापालिकेच्या महापौर आयुक्त यांनी दिवा तसा ठेवला होता. मी माहिती अधिकारमध्ये माहिती मागवली असता महापौर साहेबांनी आपल्या गाडीवरचा दिवा काढला. त्यानुसार आयुक्त साहेब करतील अशी मला आशा आहे आणि असंच शासनाचा आदर राखून सर्व महापालिकेतील पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी शासनाचा मान ठेवून आपले दिवे काढून घ्यावे.
दरम्यान माहिती अधिकार कार्यकर्ता रामचंद्र जाधव यांनी माहितीसाठी अर्ज दाखल करताच महापालिका प्रशासनाकडून तातडीनं महापौरांच्या वाहनावरील लाल दिवा उतरवण्याची अंमलबजावणी करण्यात आली. तर महापालिका आयुक्त हे 3 जिल्ह्याचे आपत्ती व्यवस्थापन केंद्र प्रमुख असल्यानं त्यांचा दिवा उतरवण्यात आला नसल्याचा खुलासा महापालिका प्रशासनानं केला आहे.
शासन जे आलेलं आहे त्याप्रमाणे दिवा काढण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. दिवा फक्त मंजुरीप्रमाणे महापौरांचा काढण्यात आलेला आहे.
आणि आयुक्तांची?
आयुक्तांना मंजुरी असल्यामुळं तो दिवा तसा ठेवण्यात आलेला आहे, कारण त्यांना RTO ऑफिसची परवानगी आहे, आपत्ती व्यवस्थापनमध्ये ते वापरू शकतात, त्यामुळे ते दिवा तसा ठेवलेला आहे.
शासन आदेश येताच सांगलीचे जिल्हाधिकारी तसेच अन्य अधिकाऱ्यांनी आपले दिवे उतरवले. मात्र सांगली महापालिका महापौर आयुक्तांचे दिवे कायम होते. मात्र माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या दणक्यानं प्रशासनानं तातडीनं महापौरांच्या गाडीवरील झाकलेला दिवा उतरून वेळ का होईना शासनाच्या आदेशाचा मान राखला, अशी चर्चा सांगलीत सुरू आहे. योगेश मानेसह bureau report, youth leader, Sangli.